नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माडग्याळचे सुपुत्र, आदर्श केंद्रप्रमुख माननीय श्री शिवशंकर माळी यांचा जतमध्ये सन्मान. माडग्याळचे सुपुत्र व आदर्श केंद्रप्रमुख, सहकारी पतसंस्थेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक शिवशंकर माळी साहेब यांचा जत इथं गुणगौरव सोहळा नुकताच पार पडला. त्यांना राज्याचे माजी मंत्री जयंत पाटील, जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप व विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते आदर्श केंद्रप्रमुख म्हणून सन्मानित करण्यात आले. त्यांच्याकडे खोजनवाडी, मुचंडी व सनमडी या तीन केंद्राचा चार्ज आहे व ते तीनही केंद्र अत्यंत कर्तव्य दक्षपणे चालवत आहेत. याच कार्याचा गौरव म्हणून त्यांचा जत इथं जयंत स्पंदन फाउंडेशनतर्फे सन्मान करण्यात आला. शिवशंकर माळी हे मूळचे माडग्याळ गावचे. त्यांनी कोतेव, बोबलाद, बिळूर, वज्रवाड, सिंदूर या ठिकाणी शिक्षक, मुख्याध्यापक म्हणून अत्यंत चांगलं कार्य केले. त्यांची सहकार्याची भावना असल्यामुळे सर्व गावातील ग्रामस्थ व सहकारी शिक्षक यांच्यामध्ये त्यांची वेगळी ओळख आहे. केंद्रप्रमुख म्हणून काम करत असताना ते प्रत्येक शिक्षकांना कायम सहकार्य व मार्गदर्शन सोबतच अडीअडचणींचा विचार करून प्रशासन योग्य प्रकारे कसं चालेल याकडे त्यांचा कल असतो. प्रशासनातील अनुभव व वरिष्ठांचे सहकार्य यामुळं केंद्रप्रमुख म्हणून शिवशंकर माळी हे अत्यंत चाणाक्षपणे तीन केंद्राचा कार्यभार हाताळत आहेत. सोबतच समाजसेवेमध्ये सुद्धा आवड असणारे शिवशंकर माळी हे विकास पतसंस्थेचे चेअरमन म्हणून सभासद हिताचं कार्य केलेले आहे. त्यांचा सन्मान म्हणजे एक आदर्श प्रतिनिधींचा सन्मान. या सन्मान सोहळ्यात सहकारी सत्कारमूर्ती रमेश राठोड तसेच सर्व केंद्रप्रमुख, सर्व संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकारी, सर्व केंद्रातील सहकारी शिक्षक बंधू भगिनी व पत्रकार बांधव शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. सर्व सत्कार मूर्तींना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.